टाटा कॅन्सर रुग्णालय आणि तांबाटी ग्रामस्थांमधला संघर्ष वाढला, प्रशासनाकडून दडपशाही केली जात असल्याचा आरोप, स्थानिक महिलांचा आक्रमक पवित्रा. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे उभे राहत असलेले टाटा कॅन्सर रुग्णालय आणि स्थानिक ग्रामस्थांमधला संघर्ष टोकाला गेला आहे. प्रशासनाकडून दडपशाही केली जात असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या दडपशाहीच्या विरोधात गावातील महिला एकवटल्या असून महिलांनी संघर्षाची तयारी केल्याचे चित्र आहे. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे टाटांचे कॅन्सर रुग्णालय उभे राहत असून या प्रकल्पासाठी तांबाटी गावचे गावठाण संपादित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे ही जागा संपादित करताना ग्रामपंचायत किंवा आम्हाला विश्वासात घेण्यात आले नाही, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु नक्की काय करणार याची माहिती द्यावी, किमान पाच एकर जागा गावासाठी सोडावी अशी येथील महिलांची मागणी आहे.
ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीमध्ये तेव्हा हा प्रोजेक्ट आला होता टाटाचा. तेव्हा कसं म्हणजे आम्ही त्यांच्या स्वागतासाठी तयार होतो, म्हणजे स्वागत करण्यासाठी की बाबा टाटा येणार आहेत म्हणून. त्यावेळेस आम्हाला पंचायतीमध्ये कळवलं पण की नाही की बाबा येणार आहेत की काय. आम्ही त्यांची वाट बुके वगैरे त्यांना आणून ठेवलेलं आहे. त्यांनी आम्हाला स हे पण नाही सांगितलं की बाबा की आम्ही येणार आहोत की, आम्हाला त्यांना विचारलं पण नाही. याच्या आधी आम्हाला ग्रामस्थांनी पण हे केलं की तुम्हाला माहिती आहे माहिती आहे, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आणि हे ग्राउंड वगैरे वा आमचे मुलं खेळण्याचं आहे. त्या त्या आधी एक मीटिंग झाली होती सर टाटाबरोबर, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आदिवासी आपलं ग्राउंड जाणारा रस्ता वगैरे तुम्हाला ते देणार आहेत. पण सर कारण की काय काय लोक बोललेत की तुम्हाला टाटा आले तुम्हाला माहिती आहे माहिती आहे, पंचायतीला खूप दोष देत होते. पण याच्यामध्ये ताम पंचायतीचा काही सहकार्य नाही आहे. पंचायतीने त्यांना कुठलीही प्रकारची माहिती दिलेली नाही आहे.
हा जो मुद्दा आहे तो टाटा रिसर्च सेंटर जो इथे चालू होणार आहे त्याचा आम्ही सगळे गावकरी मिळून वेलकमच करतोय. आमचा प्रोजेक्टला बिलकुलच विरोध नाही आहे किंवा नकार नाही आहे कोणत्याही अर्थाने. जे ब बॅक साईडला जे काम चालू आहे तिथे आम्ही कोणत्याही पद्धतीची अडवणूक करायला गेलेलो नाही आहोत. फक्त आमचा मुद्दा असा आहे की वाढीव गावठाण जो आहे त्याचे आम्ही दोन हजार सतरापासून अर्ज दाखल करत आहोत. त्याच्यानंतर हा आमच्या शेतीमध्ये येण्याजाण्याचा जो रस्ता आहे त्याच्यासाठीचे जे प्रश्न आहेत किंवा आमचं जे ग्रामदेवतेचं मंदिर आहे ते पलीकडे आहे, तिथे येण्याजाण्याचा जो रस्ता आहे, त्याच्यानंतर हा क्रिकेटचा जो गुरचरणमध्ये असणारा जो ग्राउंड आहे त्याच्यामध्ये खेळण्यासाठी जो ग्राउंड अवेलेबल आहे त्या पद्धतीचे जे प्रश्न आहेत आमच्या स्थानिक लोकांचे, स्थानिक ग्रामस्थांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न टाटा च्या टीमने कोणत्याही पद्धतीने आमच्याशी डिस्कस केलेलं नाही आहे की ते कशा पद्धतीचं काम करणार आहे, त्यांचं मॅपिंग कसं असणार आहे ते आम्हाला कोणत्याही ग्रामस्थांशी त्यांची कोणत्याही पद्धतीची चर्चा न होता त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही सगळ्या महिला इथे एकत्र येऊन ते काम अडवण्याचं काम करतोय. म्हणजे आमचा विरोध तुमच्या प्रोजेक्टला बिलकुलच नाही आहे, कारण की तुम्ही बॅक साईडला काम करताय, तिथे आम्ही कोणत्याही पद्धतीची अडवणूक करायला आलेलो नाही आहोत. पण आमची एव एवढी रिक्वेस्ट आहे की हे चार ते पाच एकरचं जे आमच्या ठाकूरवाडीला लागून जे ग्राउंड आहे ते आम्हाला सोडावं, कारण की जर पशुधन आमचा मेन मुख्य व्यवसाय आहे तर मग आमची गुरं चरणार कुठे? जर गुरचरण गुरांसाठी राखून ठेवले आम्ही तर ती प्रशासनाने, केंद्र शासनाने डिरेक्टली टाटाला दिली, तर आमच्या ग्रामस्थांचा कोणत्याही बाबींचा त्यांनी विचार न करता ही डायरेक्टली दिलेली आहे. ह्याच्यासाठी अपोज करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. त्याच्यानंतर आमच्यावर आमचे जे प्रतिनिधित्व आम्ही निव निवडून दिलं, आमदारांना आम्ही जे निवडून दिले ते आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी दिलेलं आहे, तर कोणत्याही पद्धतीचं प्रतिनिधित्व केलं जात नाही असं वाटतं. कारण की पोलिसांकडून जेव्हा आमच्या महिला एकत्र जमतात त्यावेळेस पोलिसांकडून आम्हाला कळतं की जर जास्त अपोज झाला तर मग तुम्हाला पकडून नेऊ किंवा तुमच्यासाठी पिंजरा आणू, सगळ्यांना एकत्र घेऊन जाऊ. ही कुठली पद्धत? ह्या अशा पद्धतीने आम आम्हाला जे आम्हाला हवं आहे त्याच्यासाठी मी आम्ही इथे जमलोत, अडवणूक करण्यासाठी जमलोत. कारण की आमची इतकीच रिक्वेस्ट आहे की आमचे जे येण्या जाण्याचे रस्ते जर बंद झाले तर मग आम्ही करणार काय? आम्ही जर शेतीला प्रिफरन्स देतोय तर ती शेती करण्यासाठी आम्ही जाणार कोणत्या मार्गाने? तर ह्या सगळ्या गोष्टींची जी चर्चा आहे, मॅपिंग आहे, ते आम्हाला दाखवलेलं जात नाही आहे कुठल्याही पद्धतीचं. त्याच्यामुळे मग आम्ही इथे काम अडवण्यासाठी आलेलो आहोत.
या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या गावठाणाची सर्व जागा संपादित केल्यावर आमची गुरं कुठं चरणार? चारही बाजूने कंपाऊंड केले जात असल्याने आमच्या शेतात जायचे, मुलांनी खेळायचे कुठे, असा इथल्या महिलांचा प्रश्न आहे.
इथे टाटाचं काम येणार, आम्हाला त्याची कोणत्याही प्रकारची त्यांनी पूर्वकल्पना दिलेली नव्हती. डायरेक्ट टी व्हीवरती आम्ही न्यूज बघितली आणि तेव्हापासून आमचं काम चालू आहे. शासनाकडे आम्ही वारंवार पत्रकार म्हणजे लेखी निवेदन दिलेले आहेत, पण कोणी आमची दाद घेत नाही आहेत. तर आम्ही यावर काय करायचं? आता हा आमचा शेवटचा पर्याय आहे की आम्ही आंदोलन करणार आहोत. उपोषणाला सगळ्या लेडीज बसायला पण तयार आहेत. तर त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे बस. शासनाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. म मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही परवा लेखी निवेदन देऊन आलेलो आहोत, तर त्यांनी पण आमची एक दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
गावठाण जागेत हा प्रकल्प उभारला जातोय. त्याच्या पलीकडे आदिवासी समाजाची वसाहत आहे. अनेक ग्रामस्थांनीही आपल्या जागेत घरं बांधली आहेत. कंपाऊंड झाल्यावर घरी जायचं कुठून, असा प्रश्न येथील आदिवासी महिलेने माध्यमांशी बोलताना उपस्थित केला.
आम्हाला आमच्या चारी बाजूला जमीन आहेत, आम्हाला रस्ता कुठून देणार आहेत ते? ह्या माळ राह राहतो का नाही? आमची श घरावरनं त्याही पोल मारलेत. आज उद्या आज उद्या हा माळ गेला तर उद्या आमची ठाकूरवाडी उठवायला पण कमी सरणार नाहीत ते. आम्ही शेतावर जायला रस्ता नाही ठेवला तर आम्ही शेती करणार कशी? काय खाणार काय? आम्ही मुलं जगवणार कशी? मिळवणारी पानाव खाणारी लोकं आहोत.
आज मजूर भेटते तर उद्या भेटत नाही. मग आम्ही जाणार कुठं? घरं आहे सव्वीस सत्तावीस असे आहेत घरं.
स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरही महिलांनी आरोप केले आहेत. प्रशासन दडपशाही करते, आम्हाला पोलिसांची भीती दाखवली जाते, असा आरोपही महिलांनी केला आहे.
तर आमदारांसाठी भेटण्यासाठी गेलो होतो. आधी ते आम्हाला म्हटलं की आम्ही आतमध्ये येतो, पण आले नाही म्हणून आम्ही रस्त्यावर गेलो. त्यांना आम्ही आमचा प्रश्न सांगितला, आम्हाला ग्राउंडचा विषय सांगितला, तर त्यांनी दमदाटी करून मला बोलले की आमचा ग्राउंड आमचा आहे, सगळ्यांचा आहे, तुमचा नाही आमचा आहे, असं यांनी दमदाटी केली आम्हाला. करून ते पुढे निघून गेले, गाडी थांबवली नाही. आणि सोमवारी येऊन हॉ- ऑफिसला आमच्या बोला सांगितलं आम्हाला.
पोलीस.
उद्घाटन करायला
ते येऊन ते दमदाटी करतायत. आम्ही त्यांना सांगायला गेलो तर ते पुरुषांवरती पण आमच्या दमदाटी करतायत, पुरुषांवर आरोप करण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला जमा आहोत, कारण की आम्ही महिलांनी त्यांच्याकडे आमचा विषय मांडायचा खूप प्रयत्न केला, पण त्या दिवशी त्यांनी आमचा विषय ऐकून घेतला नाही, वर आमच्यावर दमदाटी केली. त्यांना प्रश्न विचारला की आम्हाला ग्राउंडचा विषय आहे, त्यामुळे ते बोलतात का ग्राउंड तुमचा नाही आमचा आहे. ही दमदाटी करून ते पुढे गाडी करून निघून गेले. निवडून कशासाठी दिले आहेत? आमच्यासाठीच ना. आणि हे पोलीससुद्धा आम्हाला बोलतात की आम्ही सरकारचे आहोत, तुमचे नाही, तुमच्याबद्दल तुमच्यासाठी नाही आहोत, सरकारसाठी आहोत.
महेंद्र शेठ थोरवे आपले जे स्थानिक आमदार आहेत ते येणार होते उद्घाटनासाठी. आम्ही स्टॉपवर गेलो का तर पाच मिनटं वेळ त्यांनी आम्हाला द्यावा. आज पूर्ण आदिवासी वाडी, पूर्ण तांबाटी गावाच्या महिला आज त्यांना भेटण्यासाठी तिथे थांबलेल्या. ते गावात तर शिरले नाहीत. आम्ही रोडवर थांबून त्यांची गाडी थांबून विनंती केली का साहेब, आमच्या गावातल्या शेकडो महिला तुम्हाला भेटण्यासाठी आलेल्या आहेत, आमचे प्रश्न तुम्ही जाणून तर घ्या. आमचे स्थानिक लोकांचे प्रश्न तर ते अजूनपर्यंत इथे आलेले नाही आहेत की आमचे प्रश्न काय आहेत, का बा आम्हाला तुम्ही रोड कुठनं देणार आहोत, आमच्या ग्राउंडचं काय. आज पूर्ण खालापूर तालुक्यात शासकीय जागेवर असणारं हे एकमेव ग्राउंड आहे. बाकी सगळीकडे जे क्रिकेटचे ग्राउंड आहेत ते ह्याचे आहेत, प्रायव्हेट जागेमध्ये आहेत. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही हे ग्राउंडसाठी पण हे करतो आहेत आम्ही.
तांबाटी येथे उभे राहत असलेले टाटा कॅन्सर रुग्णालय आणि स्थानिक ग्रामस्थांमधला संघर्ष टोकाला गेला आहे. प्रशासनाकडून दडपशाही केली जात असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या दडपशाहीच्या विरोधात गावातील महिला एकवटल्या असून महिलांनी संघर्षाची तयारी केल्याचे चित्र आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.